मुळात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे नावच काफी आहे.
पुसणं
किंवा त्या इतिहासाची ग्वाही देण्यासाठी औरंगजेबाची कबर ठेवणं ही निश्चित चुकीची बाब आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आजपर्यंत ती कबर होती, परंतु आता ती कबर उद्ध्वस्त करण्यात यावी, तिचं नामोनिशाण मिटवण्यात यावं आहे.
कळालेलं कारण
औरंगजेबामुळे छत्रपती शिवाजी महाराज जगाला नाही कळाले.
मुळे मुळात
त्या औरंग्याची किंवा त्यांच्या ज्या पिलावळ्यांची त्यांचं नशीब समजावं लागेल की आजपर्यंत आम्ही कमीत कमी कबर तरी ठेवली.
पण आता.
मुळात हा महाराष्ट्र जो आहे त्याच्यावर असे संस्कार झालेले आहेत की आम्ही कृतज्ञ नाही तर कृतज्ञ मराठा आहोत. आणि त्याच्यामुळे त्या औरंग्याची किंवा त्यांच्या ज्या पिलावळ्यांची त्यांचं नशीब समजावं लागेल की आजपर्यंत आम्ही कमीत कमी कबर तरी ठेवली. पण आता असं झालंय की अनेक प्रतिक्रिया आपण पाहत आहोत, न्यूज चॅनल पाहत आहोत, प्रत्येक वेळेस एक इतिहासाचं नाव करून त्या औरंग्याला मागे घालण्याचं एक कटकारस्थान दुसरीकडे सुरू आहे की इतिहास हा प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या पर्यंत पोहोचला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकापर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून औरंगजेबाची कबर ठेवली पाहिजे, अशाही काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. पण त्या लोकांच्या बुद्धीची मला कीव येते, कारण मी सांगू इच्छिते की छत्रपती शिवाजी महाराजांमुळे औरंग्याचे जे क्रूर काट कर कटकारस्थानं आहेत ते जगाला कळालेले आहेत. औरंगजेबामुळे छत्रपती शिवाजी महाराज जगाला नाही कळाले. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे नावच काफी आहे. तर तो इतिहास पुसणं किंवा त्या इतिहासाची ग्वाही देण्यासाठी औरंगजेबाची कबर ठेवणं ही निश्चित चुकीची बाब आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आजपर्यंत ती कबर होती, परंतु आता ती कबर मनापासून इच्छा आहे सर्व हिंदू हिंदुत्ववादी संघटनांची, सकल हिंदू समाजाची की ती कबर उद्ध्वस्त करण्यात यावी, तिचं नामोनिशाण मिटवण्यात यावं. कारण आम्हाला सुद्धा पुढच्या पिढीला सांगायला होईल की जे अधर्माच्या बाजूने लढतात, जे अधर्माची बाजू लावून धरतात त्यांचा इथे विध्वंस निश्चित आहे. परंतु विध्वंस होऊन देखील त्यांची कुठल्याही प्रकारची नामोनिशाण सुद्धा या महाराष्ट्रात राहत नाही. बऱ्याच वेळेस ज्या वेळेस आम्ही न्यूज चॅनल पाहत होतो त्या न्यूज चॅनल मध्ये अशा पण काही प्रतिक्रिया आल्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम कळायला म्हणून त्या औरंगजेबाची कबर ठेवावी. पण मला त्यांनाही सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हा कोणी ऐरा गैरांना सांगण्याची गोष्ट नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हा बलाढ्य पराक्रम आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे धर्माच्या बाजूने लढ लढणारे एकमेव लढवय्ये होते आणि म्हणून त्यांचा जो इतिहास आहे तो चिरकाल कालही होता, आजही आहे आणि चिरकाल टिकणार आहे. त्या औरंग्याच्या कबरीमुळे बरेच जण म्हणत आहेत की कबर काढल्यानंतर इतिहासामध्ये कालवा कालव होईल किंवा कबर काढल्यानंतर इतिहास कुठेतरी ढासळताना दिसेल. पण त्याही व्यक्तींना मी सांगू इच्छिते की उलट त्या औरंग्याची कबर आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून तर कुठेतरी इतिहास ढासळताना दिसतोय. बघा, सांगायचंच झालं तर जे काही आपले अभ्यास आहे, जे काही अभ्यास वर्ग चालतात किंवा जे काही आपले शैक्षणिक शैक्षणिक आपली जी काही पुस्तकं तयार केली गेली, ज्यावेळेस आम्ही शिकत होतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे त्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिवाजी महाराज अफजल खानाचा कोतळा फाडतानाचं चित्र होतं. कोतळा फाडत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पोटात घातलेला बिचवा आणि रक्ताळलेला ते थारोळा हे सगळं चित्र दाखवण्यात आलं होतं, परंतु कालांतराने ते दृश्य काढून टाकण्यात आलं. म्हणजे मला सांगायचं हे आहे, त्या औरंग्याच्या कबरीमुळे त्याचा आदर्श घेऊन की काय त्यातून ते चित्र काढून टाकण्यात आलं. म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच्या कबरीमुळे आमचा इतिहास ढासळत आहे. मला वाटतं ती कबर जर काढली तर आमचा खऱ्या अर्थाने इतिहास हा सुरक्षित राहणार आहे. मुळात सांगायचं झालं तर हिंदू कधी लवकर पेटत नाही आणि पेटला तर तो मुळीच विजत नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट, हिंदू जेवढा शांततेत आहे तेवढं त्याला शांततेत घेण्याचा प्रयत्न करा. एकदा तो पेटला की तो न विझणारी आग आहे. आणि तुम्ही जो आता मला प्रश्न विचारला की काय वाटतं तुम्हाला हे वातावरण यशस्वी होईल की नाही होईल, बघा आपण लवकर कायदा हातात घेत नाही, पण कायद्यानुसार जर आमच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर निश्चित बाबरीची पुनरावृत्ती होणार. आणि हेही सांगून जाईल की बाबरीचा ढासा पाडण्यासाठी त्यावेळेस सगळ्या हिंदुत्ववादी संघटना एकत्र झाल्या होत्या, बजरंग दलचे बजरंगी बंधू सुद्धा त्या ठिकाणी एकत्र झाले होते, पण त्याही आधी सगळ्यात पहिले दोन महिला बाबरीच्या ढाच्यावर चढलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी नारी तू नारायणी याचं जे प्रतिबिंब आहे त्या ठिकाणी दिसलं होतं. तेच प्रतिबिंब मी एक महिला म्हणून सांगू इच्छिते की बाबरीच्या ढाच्यावर ज्या पद्धतीने सगळ्यात पहिल्या दोन महिलांनी आक्रमण केलं, या ठिकाणी सुद्धा सगळ्यात पहिले महिलाच जाऊन आक्रमण करतील. सरकारने लवकरात लवकर वेळीच याच्यावर कारवाई करावी. हा जो प्रश्न उभा राहिलेला आहे तो प्रश्न नसून ते लवकरात लवकर आमची जी काही इच्छा आहे की तो ती जी कबर आहे ती लवकरात लवकर काढण्यात यावी, अन्यथा त्या कबरीवर आक्रमण हे होणारच आणि बाबरीची पुनरावृत्ती होणारच. कारण आता सगळेच पेटून उठलेले आहेत आणि ती कबर काढल्याशिवाय आता कोणीही शांत होणार नाही हे मला ज्ञात आहे. आणि त्यासाठी शासनानं लवकरात लवकर कठोर पावलं उचलून जर ते व्यवस्थित सुरळीत केलं तर बरं होईल. मला वाटतं की त्या कबरीची कुठलीही आता गरज नाहीये. कशासाठी तुम्हाला कबर पाहिजे? त्या क त्या औरंग्याच्या कबरीमुळे असं काय झालं की इतिहास आपल्या मनामनात रुजवला गेला? उलट ह्या कबरीमुळे अशा काही दुष्कृत्य आपल्या महाराष्ट्रात घडत गेले आणि घडत आहेत. त्या औरंग्याच्या कबरीमुळे महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांवर अन्याय अत्याचार करणारे बाहेरची परकीय लोक या ठिकाणी आली. ते येऊन या ठिकाणी आपल्याच हातचं अन्न खाऊन आपल्याच महाराष्ट्रीयन लोकांनी फेकलेल्या तुकड्यांवर जगून त्यांच्यावरच अन्याय अत्याचार करू पाहता, हा आदर्श घेण्यासाठी तुम्हाला औरंग्याची कबर हवी आहे का? हेच नव्हे तर साधू संतांवर अन्याय अत्याचार होतात. मध्य मध्यंतरी आमचे महंत रामगिरीजी महाराज यांच्यावर आक्षेप घेतले गेले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले. एवढंच नव्हे तर सर तन से जुदा चे नारे रामगिरी महाराजांचे फोटो फैलावत दिले गेले. यासाठी ह्या आदर्श घेण्यासाठी तुम्हाला औरंग्याची कबर हवी आहे का? हेच नव्हे तर तो औरंग्या हा फक्त मुलींवरच, महिलांवरच नव्हे तर त्यांनी पुरुष सुद्धा अत्याचार करायचे सोडले नाही. यासाठी तुम्हाला हा आदर्श देण्यासाठी औरंग्या हवा आहे का? मला वाटतं औरंग्या जर औरंग्याची कबर आणि ती नामोनिशाण जर मिटवली तर खऱ्या अर्थानं आमचा इतिहास सुखरूप राहील आणि त्या इतिहासात होणारी कालवा कालव कुठेतरी थांबेल. त्याच मुळात सत्य मुळात सत्य जे आहे ते कुणालाही कटूच वाटतं. ज्यावेळी छत्रपती म्हणजे हे जे काही समर्थन विरोधाचे जे काही प्रतिभाषा चालू आहेत, आरोप प्रत्यारोप चालू आहेत, त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वतीनं किंवा ती औरंग्याची कबर काढावी यासाठी आमच्या आमच्या बाजूने समर्थन करत आहे, त्यांचं निश्चित अभिनंदन आणि आभार आहे, कारण त्याची गरज आहे आता आम्हाला समर्थन करण्याची. परंतु जे कोणी त्या औरंग्याला पाठीशी घालत असतील तर त्यांनी एक लक्षात ठेवा ठेवावं की ते अधर्माच्या बाजूने लढत आहेत आणि जे अधर्माच्या बाजूने लढतात त्यांची हत्या ही निश्चित आहे, त्यांचा विनाश हा निश्चित आहे आणि तो विनाश करून घ्यायचा नसेल तर त्यांनी वेळीच सावध होऊन धर्माच्या बाजूने लढलं पाहिजे. आणि जे म्हणत असतील की छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं नाव हे औरंग्यामुळे झालं, त्यांच्या बुद्धीची मी कीव करते. लाजिरवाणी गोष्ट आहे की या महाराष्ट्रात राहिले, या महाराष्ट्रात वाढले, या मातीनं तुम्हाला मोठं केलं, या मातीनं तुम्हाला जगवलं, त्या मातीत राहून जर तुम्ही असं म्हणत असाल की छत्रपती शिवाजी महाराज हे औरंग्यामुळे मोठे झाले तर निश्चित त्यांच्यावर त्यांची खूप घृणा येते आणि खूप लाजिरवाणी गोष्ट त्यांची आहे. त्यांना मी सांगू इच्छिते की औरंग्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज लोकांना कळाले नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे औरंग्यांसारखे दुष्कर दुष्कर्मी लोक आपल्यात येऊन आपल्यात राहून आपलाच ऱ्हास करतात, आपलाच आपल्याच पोटात खंजीर खुपसण्याचं काम करतात. ही लोक ओळखण्याची प्रथा जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आमच्यापर्यंत आली. आणि ज्यांना म्हणायचं असेल की छत्रपती शिवाजी महाराज औरंग्यामुळे ओळखायला आले तर त्यांनी दाखवून द्यावं की ज्या पद्धतीने साडेतीनशे वर्ष पूर्ण होऊनही छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या मनावर अधिराज्य करत आहे त्या पद्धतीने औरंग्या करत नाही. त्यामुळे औरंग्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज औरंग्याची ओळख झाली, भलेही ती दुष्कृत्यानं हो तरीही छत्रपती शिवाजी महाराजांमुळे झाली.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत, गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.